नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत केळफुलांची भाजी. बघा, आज आपण केळफुलांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आम्ही बाजारातून तीन केळीचे फुलं आणलेले आहेत. त्यासाठी कांदे, ओलं खोबरं, जिरे, लाल तिखट, हळद पावडर, मीठ, तेल. चला, आपल्याला केळीच्या फुलाची भाजी करायची आहे. केळीचं फूल आपण घेतलेलं आहे. हे बघा, हे असं सोलून घ्यायचं आहे. हे एक पहिलं पान काढलं तर पहि पहिल्यांदा एक पान काढल्याच्या नंतर केळीचे फुलं हे असे निघतात काळसर. तुम्ही याला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर नाही घेतले तरी चालतील. हे पहा, हे पहा, जसं जसं आतमध्ये आपण फुल सोलत जाऊ तसं तसे ते पांढरे शुभ्र निघते, तर तेच घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला पाहिजे असेल तर ते पहिले ह्याचे घेऊ शकता. बघा, आमचं फुल सोलून झालेलं आहे. जसं जसं आपण आतमध्ये फुल सोलत जाऊ तसं तसं ते पांढरे निघतं, काळं नाही निघत. आणि बघा, फुल सोलून झालेले आहे. आता आपण त्याच्यातले नर काढून घेऊ. ह्या फुलामधले नर काढून घेऊ. हे नर जर नाही काढले तर काळ्या भाजी कडसर लागते. हे पहा, हे असे साफ करून घ्यायचे. तर हे पहा, हे हा नर आहे. हे जर नाही काढलं ना तर भाजी कडसर लागते, त्याच्यामुळे हे काढूनच घ्यायचे. आणि हात माझे का बरं काळे दिसत आहे, तर मी फुल सोलायच्या आधी तेल तेल लावलं नव्हतं हाताला, त्याच्यामुळे हात माझे काळे दिसत आहे. तुम्ही फुल सोलताना पहिलं तेल लावून घ्या हाताला, म्हणजे काळे होणार नाही. हे पहा, हे असं नर आहे, ते काढून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्यामुळे भाजी आपली कडसर लागते. बघा, आपले फुलं चांगले निवडून झालेले आहेत. त्याच्यामधले हे पाहिजे नर काढून झालेले आहेत. आता आपल्याला फुलं चिरून घ्यायचे आहेत. भाजी करण्यासाठी फुलं आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. बघा, आपले केळीचे फुलं बारीक चिरून झालेले आहेत. आपल्याला आता ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केळीच्या फुलामध्ये थोडाफार चीक असतो ना, त्याच्यामुळे फुलाचा कलर बदललेला आहे.
बघा, आपले फुलं स्वच्छ धुवून झालेत. केळीचे फुलं आपले निवडून झालेले आहेत, बारीक चिरून झालेले आहेत, धुवून ठेवलेले आहेत. चला आता आपण भाजीचे फोडणी द्यायची तयारी करूया. त्याच्यासाठी बारीक कांदा चिरून घेऊ. बघा आपली चूल किती छान पेटलेली आहे, चांगला जाळ लावलेला आहे आणि कढई ठेवलेली आपल्याला भाजी करण्यासाठी. कढई तेल टाकून घेऊ. आता तेल तापू देऊ थोडा वेळ. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता जिरे टाकून घेऊ अर्धा चमचा. जिरे पण चांगले तडतडले. कांदा टाकून घेऊ. केळीच्या फुलाची भाजी आपल्याला वाफेवरच करायची आहे. नेहमीच्या भाज्यांपेक्षा आपण थोडंसं तेल जास्त ह्या भाजीला वापरणार आहोत. आपल्याला आता कांदा लाल सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद, दीड चमचा लाल तिखट आणि धुवून घेतलेले केळीचे फुलं आपले टाकून घेऊ. एक ते दोन मिनिट आपण छान परतून घेऊ, एक जीव करून घेऊ. चवीनुसार मीठ. भाजी आता आपल्याला वाफेवर ठेवायची आहे. हे पहा, भाजी आपली छान परतून झालेली आहे. आता त्याच्यावर प्लेट ठेवून घेऊ. पाच ते दहा मिनिटासाठी प्लेट ठेवून घेऊ. चला आपली भाजी झाली का नाही ते चेक करूया. हे बघा कशी छान झालेली आपली भाजी. ओलं खोबरं आहे, किसून घेतलेले आहे, थोडंसं टाकून घेऊ. खोबऱ्याचं किस टाकून परतून घेऊ दोन ते तीन मिनटं. आमच्या केळीच्या फुलाची रेसिपी तयार झालेली आहे. ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.